ठीक आहे, ती मूर्ती घेऊन जा. हो, ती मूर्ती घेऊन जा. चला,
काका काका समोर बघा काका.
घे घे विसर्जन कर. चला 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 चला. गणपती बाप्पा जात आहे, खरं तर जाताना दुःख पण होते, पण तेवढाच आनंद पण आहे, कारण गणपती बाप्पा आपल्याकडे दहा दिवस आपण त्याची पूजा अर्चा करत असतो आणि सगळीकडे त्याचा धूमधडाक्यात पूजा अर्चा अतिशय आनंदाने केली जाते. त्याचं संपूर्ण कुटुंब अतिशय आनंदाने सेवाभाव करत असते. पण आज जाताना दुःखही वाटतो, म्हणून आम्ही नेहमी सर्व सांगत असतो की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असं आम्ही आवाहन करतो. आणि गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर येतो आणि तोच आनंद परत आम्हाला गगनात मिळेलसा होतो. आज गणपती राय चाललेले आहेत. मी सर्वांना आज गणपती बाप्पाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांनी याच्यात आनंदाने सुखरूप असं गणपती रायाचं विसर्जन करावं. कुठेही अनुचित प्रकार घडू नये, कारण प्रशासनाने चांगल्या प्रकारची सोय केलेली आहे, शासनाने चांगल्या प्रकारे सोय केलेली आहे, त्याचा लोकांनी भाग घ्यावा. जास्तीत जास्त कृत्रिम तलाव जिथे जिथे शासनाने केलेले आहे त्या कृत्रिम तलावामध्ये गणपती विसर्जन करावा आणि पर्यावरणाचा कुठे ऱ्हास होणार नाही याचाही आपण लक्ष केंद्रित करावं. आणि सर्वांना मी गणपती बाप्पाच्या शुभेच्छा देतो. गणपती बाप्पाच्या चरणी एवढीच प्रार्थना करणार की गणपती राया या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम, या भारताला सुजलाम सुफलाम असा ठेव. शेतकरी राजा असेल, कामगार वर्ग असेल, दीनदुबळा असेल, गरीब जनता असेल, सर्व असतील, सर्व जाती धर्माचे लोक असतील, सर्वांना आनंद ठेव, सुखरूप ठेव. कुठेही आम्हाला कुठे अनुचित प्रकार घडू नये आणि कुठेही बाधा होऊ नये आणि या महाराष्ट्राला आनंद ठेव अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण हा संपूर्ण महाराष्ट्र हा दीनदुबळ्यांचा आहे. इथे देवाधर्मांनी जन्म घेतलेला आहे, संतांनी जन्म घेतलेला आहे आणि असे या महाराष्ट्राला सुखरूप ठेव.